कारण का कोण दिवस येईल कैसा. कारण आनंद आहे जीवनामध्ये. आनंद जर घ्यायचा असेल तर नवविधा भक्ती, नवविधा भक्तीच्या माध्यमातून तर आपण भजन पूजन जरी केलं तर आपला या शरीरातील आत्मा काय होईल? बलवान, तृप्त होईल. की ज्यासाठी हा धर्मप्रसार चाललेला आहे, ज्ञानदीप लावू जगी. हे ज्ञानाचं दीप आहे तरी काय? मग ग्रंथ आहेत, इष्टलिंग पूजा आहे. गुरूंचा जर आशीर्वाद हवा असेल तर दररोज फक्त गुरुमाऊलींनी जो महामंत्र दिलेला आहे, शिवमहामंत्र दिलेला आहे, त्याचं जरी नामस्मरण केलं तरी आपल्याला खूप आहे. आपल्याला कुठेही जायची गरज नाही, तरच आपलं मन शांत. म्हणूनच अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली सांगतात,
लक्ष्मण म घ्यावे नाम.
हो हो, लक्ष्मण म्हणे घे नाम. हो हो, लक्ष्मण म्हणे घे
नाम.
लक्ष्मण म्हणे
हा लक्ष्मण म्हणे घे नाम. लक्ष्मण म्हणे घे नाम.
आ
लक्ष्मण म्हणे घेईले लक्ष्मण म्हणे घेईले.
पावशील तू सुकम.
पावशील
पावशील आ आ
दे
मिले सुर मेरा तुम्हारा तो सुर बने हमारा. सुर की नदिया हर श्वास महके सागर मिले बादलों का रूप लेके हलके हलके.
पावशील सुखधाम, पावशील तू सुखधाम, धाम लक्ष्मण माने घ्या हो.
कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरवसा, नाही देहाचा भरवसा. कोण दिवस येईल कैसा, कोण दिवस येईल कैसा, कोण दिवस येईल कैसा.
अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये लक्ष्मण महाराज काय म्हणतात? लक्ष्मण म्हणे घेई नाम पावशील तू सुखधाम. की आम्हाला अशनी शयनी भोजनी गमनी प्रेमे शूलपाणी स्मरावा तू. म्हणजे पावशील तू सुखधाम. आता सुखधाम म्हटल्यानंतर आपण प्रत्येक ठिकाणी तीर्थयात्रेला जातो, देवाचं नामस्मरण करतो, दर्शन घेतो, त्या ठिकाणी आपल्याला प्रसन्नता लाभत असते. म्हणूनच योग याग तप प्राणायामादिक कल माझी देख न साधती. म्हणून आपण या सत्पुरुषांच्या आशीर्वादातून, त्यांच्या अभंगाच्या माध्यमातून आपण जर का थोडासा वेळ काढून, वीरशैव धर्म हा पवित्र पावन आहे, फक्त त्याचं आपण आचरण जर केलं तर तो फार सोपा आहे, अवघड काहीच नाही. म्हणून नित्यनेमाने ईश्वराचं स्मरण करत राहा. अशनी शयनी भोजनी गमनी प्रेमे शूलपाणी स्मरावातो. जेवढं आपण ईश्वराचं नामस्मरण करू, भगवंत प्रत्येकाच्या रूपामध्ये गुरुमाऊलीनी. आता या ठिकाणी बोलण्याची ताकद नाही, कारण आपल्याला गुरुमाऊली आपल्यामध्ये नाहीत, पण आपल्या पाठीशी त्यांचे आशीर्वाद आहेत. आम्ही खूप जवळून पाहिलं की असा महात्मा घडला नाही आणि यापुढे घडणार सुद्धा नाही, कारण दोन संप्रदायाचा संगम घडवून आणणारे कोण असतील तर फक्त गुरु गंगाधर शिवाचार्य महाराज. आणि सर्वांना समानतेचा न्याय या माध्यमातून त्यांनी धर्मकार्याची वाटचाल सुरू होती. पण आज शिवगण बनून आपल्याला ते आशीर्वाद देत आहेत. आमच्याकडून बोलण्याची फार इच्छा आहे, पण वेळ कमी आहे. आपल्याकडं भारतीय संस्कृतीमध्ये वेळेला महत्त्व आहे, पण आपला धर्म आहे, धर्म आचरण आहे, गुरु महाराज आहेत, मठमंदिर आहेत, ह्याला महत्त्व वेळेनुसार आपण देत आहे. हेच या कलियुगातलं भाविक भक्तांचं काय आहे, आशीर्वाद आहे, लाभ आहे, हेच आपलं भाग्य आहे. म्हणून आपण सर्वांनी ईश्वराचं नामस्मरण करत राहा, एवढं या ठिकाणी सांगू इच्छितो आणि मी माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जय साम, जय जय साम.
गुरु राज माऊली.
गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली.
या ठिकाणी राष्ट्रीय कीर्तनकार शिवलीलाताई पाटील यांच्या गुरुकुलातील विद्यार्थिनींनी या ठिकाणी कीर्तनासाठी साथ दिली. या ठिकाणी विनेकरी शिवभक्त पारायण श्री शिवदास स्वामी, परशुरामजी डोंबे महाराज, मृदंगमणी आमचे उंबरकर डॉक्टर, या ठिकाणी पेटी मास्तर फाटक आमचे पाटील, या सर्वांनी चांगली साथ दिली. झालेली सेवा श्री गुरुचरणी समर्पित करून मी ताईंना सांगेन की कीर्तन संपल्यानंतर आपण या ठिकाणी दोन शब्द बोलावे. घ्या की आरती. नंतर नंतर आरती झाल्यावर.
शिवाद्वारे उभे संताचे मंडळी, हे माझे देवाळे आनंदाचे, हे काया हो वाळू पाचोबाचे मानव, हे
तुझे स्मरण कराओ मनी भाव धराहो.
सर्व जागे ब्रह्मा भावे मागतो, सर्व जागे ब्रह्मा भावे मागतो, भावे मागतो. राम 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 हर हर राम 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 हर हर राम राम राम. आरती शिवराजा.
मन्मथ स्वामी
शंभो.
आरती शिवराजा.
समाज सार मुख्य पेरिले बीज आरती शिवराजा आसमाधी मातले सर्प व्याघ्रांचे
ते निर्भय शाप देवो समवेशिले न्याळे आरती शिवराजा. हे सेवा भक्ती लोप झाले विश्व सेवा माया केली ग्रंथ हा परब्रह्म गुह्य प्रगाट केले आरती शिवराजा. हे अभंगे निरूपण अनुभवते ज्ञान आनंद शिवदासा सर्व शुभ कल्याण आरती शिवराजा. मन्मथ स्वामी महाराजा आरती शिवराजा. हे वेदांत
सार मुख पेरिले बीज
आरती
पदाचा.
कर्पूर गौरम करुणावतारं
तारं संसार सारं भुजेंद्रहारं सदा वसंतं हृदय हृदयं भवं भवामी चैतन्यमां कर्पूरगौरं नीरांजम.
जय शंकर जय जय शंकर जय शंकर जय जय शंकर जय शंकर. सुखी असो ही मंडळी ध्यातात.
नमस्कार माझा श्रोतेला न थोरा नारी आणि नरा सर्वयाते सांडोळी लाजाभिमान करावे भजन प्रेमानंदे शिवार शब्दाचे करोण्या रोळे लावावे देवळे दास माझे अशक्त मी आहे दुर्बळ सर्वत्या म्हणून माता शिवदास म्हणे सकळ मोने लोटोनिया सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ ते अपराधे घ्या पदरा सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ ते अपराधे घ्या पदरा ते अपराधे घ्या पदरा ते अपराधे घ्या पदरा सद्गुरुनाथ.
शिवहर,
सगळ्यांनी खाली बसून घ्या. एक 10 मिनिटाचा कार्यक्रम आहे.
शंकर
राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्त परायण शिवलीलाताई पाटील, विश्व वारकरी शिक्षण संस्था मुलींची राष्ट्रीय कीर्तनकार आपले या मठामध्ये आलेले आहेत. त्यांचं एक 5 मिनिटं मार्गदर्शन सर्वांना होईल. जरा 5 मिनिटं बसून घेण्याची कृपा करायची.